ग्रामीण आणि शहरी भागात जमीन ही एक मौल्यवान संपत्ती असते. अनेक वेळा कुटुंबामधील वाद, चुकीची मालमत्तेची नोंद, चुकीचे satbara utara किंवा दोन पक्षांमध्ये असलेली मालकी हक्काची स्पष्टता नसल्याने जमिनीचे वाद निर्माण होतात. असे वाद जर आपशी चर्चेने मिटले नाहीत तर शेवटी त्याचा मार्ग कोर्टाकडे वळतो. मात्र अनेक नागरिकांना जमीनविषयक वाद न्यायालयात गेल्यानंतर कायदेशीर प्रक्रिया कशी चालते हे नीट माहिती नसते. त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर वकिलामार्फत दावा दाखल करणे. जर तुम्हाला वाटते की तुमच्यावर अन्याय झाला आहे आणि तुमच्या हक्काच्या जमिनीवर कुणीतरी अतिक्रमण केले आहे किंवा खोट्या कागदपत्राद्वारे जमीन घेतली आहे, तर तुम्ही स्थानीय न्यायालयात वकिलामार्फत दावा दाखल करू शकता. याला civil suit for declaration and possession किंवा पझेसरी राईट सूट असे म्हटले जाते. दावा दाखल करताना संबंधित कागदपत्राची प्रत, जसे की satbara, ferfar nond, वडिलोपार्जित मालमत्तेचे पुरावे जोडणे आवश्यक असते. नोटीस पाठवणे. कोर्टात दावा दाखल केल्यानंतर कोर्ट संबंधित प्रतिवादी पक्षाला नोटीस जारी करते. त्याला त्याचं उत्तर सादर करण्यासाठी कालमर्यादा दिली जाते. यावेळी दोन्ही बाजूंना त्यांच्या बाजूने पुरावे सादर करण्याची संधी दिली जाते. पुरावे आणि साक्षी. नंतर कोर्टात दोन्ही बाजूकडून पुरावे सादर केले जातात. यामध्ये जमिनीचे satbara utara, नकाशे, बांधकामाच्या पावत्या, शेतीवरील नियंत्रणाचे दस्तऐवज तसेच साक्षीदाराचे जबाब महत्त्वाचे असतात. कोर्ट प्रत्येक मुद्द्यावर सुनावणी करत पुराव्याचे परीक्षण करते. आदेश व निकाल. सर्व बाजूंनी आपली बाजू मांडल्यानंतर कोर्ट तथ्यांच्या आणि कायद्याच्या आधारे निकाल देते. निकालात कोर्ट जमिनीवरील खरे मालक कोण आहे यावर निर्णय देते. जर कोर्टाने तुमच्या बाजूने निकाल दिला तर त्या जमिनीवर तुमचा मालकी हक्क सिद्ध होतो. अंमलबजावणी आणि फेरफार. कोर्टाच्या निर्णयानंतर तहसील कार्यालयात फेरफार नोंदवून जमिनीच्या नोंदी अपडेट केल्या जातात. जर दुसऱ्या पक्षाने ताबा दिला नसेल तर कोर्ट अंमलबजावणी विभागाच्या माध्यमातून जबरदस्तीने ताबा मिळवून देण्याचा आदेश देते. तर काय काळजी घेतली पाहिजे या सर्व प्रोसेसमध्ये? तर सर्व जमिनीचे कागदपत्र नियमितपणे तपासून satbara utara, ferfar nond व वारस फॉर्म स्पष्ट ठेवावेत. जर जमीन वडिलोपार्जित असेल तर सर्व भावंडांमध्ये योग्य वाटप असलेले वाटपपत्र तयार करावे. कोर्टात दावा करताना अनुभवी वकील घेणे महत्त्वाचे असते. योग्य पुरावे आणि कायदेशीर तयारी केली तर न्याय मिळवता येतो. शेतकऱ्यांनी व सामान्य नागरिकांनी या संदर्भातील माहिती ठेवून वाद सुरू होण्याआधीच कागदपत्राची पूर्तता आणि स्पष्टता ठेवणे सर्वात महत्त्वाचे आहे. तर दिलेल्या माहितीबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.